तुम्हाला ही कोबीची भाजी खायला आवडत नाही का? कारण कोबीला थोडा उग्र वास असतो, म्हणून सगळेजण कोबी खायला नाही म्हणतात. म्हणून आजची ही भन्नाट रेसिपी. तर त्यासाठी एक वाटण बनवून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी 5 ते 6 इतक्या हिरव्या मिरच्या घेतल्या. आता तिखट कसं हवं आहे यावरती आपण हिरव्या मिरच्यांचं प्रमाण कमी किंवा जास्ती करू शकतो. मला थोडी झणझणीत रेसिपी आवडते. त्यानंतर 1 चमचा मी धने घातले, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, लसणाचा वापर थोडा जास्त करायचा, 1 चमचा जिरे घातले. आता हे ओबड-धोबड असं सगळं वाटून घ्यायचं. हे सगळं वाटण बघा माझं अगदी छान असं वाटून तयार झालं आहे. लसणामुळं काय होतं, ह्या रेसिपीला खूप छान चव येते. त्यानंतर इथं बघा आता मी अर्धा कोबी घेतला होता. नेहमी आपण कोबीची भाजी किंवा कोबीपासून मंचुरियन करतो, पण बऱ्याचदा मंचुरियन म्हटलं की भरपूर तेल आणि भरपूर सॉस येतात, ते बऱ्याचदा घरी नसतात किंवा सारखं सारखं खाणंही तितकं चांगलं नाही आहे. अशा वेळी काय करायचं, म्हणूनच ही आज रेसिपी घेऊन आले. आता हा कोबी ना अगदी बारीक चिरून घ्यायचा किंवा तुम्ही मग एखाद्या खिसणीवरती घेऊन हा कोबी बारीक असा खिसून पण घेऊ शकता. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटते तुम्ही त्या पद्धतीनं हा कोबी बारीक चिरून घेऊ शकता. आता बरेच जण काय होतात की कोबी म्हटलं की कोबीला खूप उग्र वास असतो असं बऱ्याच जणांना वाटतं, पण जेव्हा ही रेसिपी तुम्ही बनवून द्याल ना तेव्हा त्यांना कळणार पण नाही की ही कोबीपासून बनवली, मात्र चवीला भन्नाट लागते. कमी तेल आहे, कमी साहित्य आहे, त्यामुळे हेल्दी रेसिपी तुम्ही नक्की केव्हाही बनवून बघा. तर संपूर्ण कोबी बघा मी अगदी असा बारीक चिरून घेतला. हा संपूर्ण बारीक चिरून घेतला जो काही कोबी आहे तो आता आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेणार आहोत. जर तुम्ही हा कोबी मोजणार असाल तर एखाद्या वाटीनं किंवा कपानं मोजून घेऊ शकता. हा 2 वाटी झाला आहे. भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा ओवा घ्यायचा आणि हातावर थोडा घसकटून घालायचा, म्हणजे ओव्याचा सुगंध संपूर्ण रेसिपीला लागतो. त्यानंतर आपण जे मगाशी लसूण मिरचीचं वाटण वाटलं त्याचं संपूर्ण घालायचं. चवीनुसार आता आपण याच्यामध्ये मीठ घालूयात. पाव चमचा इतकी मी हळद पावडर घातली. आता हे सगळं जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे. आता कोबीला पण बऱ्यापैकी पाणी सुटतं, त्याबरोबर आपण कांदा वापरला आणि नंतर मीठही घातलं, त्यामुळे पटकन पाणी सुटतं. हे सगळे जिन्नस म्हणून आपण सुरुवातीला चांगले असे मिक्स करून घेतोय. माझी आई ना बऱ्याच वेळा कोबीची कोशिंबीर किंवा कोबीचे थालीपीठं वगैरे बनवते, कोबीपासून वडे करते, पण ही रेसिपी ना माझ्या मावशीची रेसिपी, तिने मला दिली होती, मला खूप आवडली. म्हटलं आपण ही देखील रेसिपी नक्की शेअर करूयात. हे सगळं मिक्स केलं. आता ह्यामध्ये अर्धी वाटी किंवा अर्धा कप इतकं बेसनचं पीठ घालायचं. त्यानंतर 2 मोठे चमचे किंवा पाव वाटी तांदळाचं पीठ घालायचं आणि 1 कप इतकं आपण ज्वारीचं पीठ घालतोय. आता ही संपूर्ण सगळी पिठं बघा सुरुवातीला चांगली मिक्स करायची. जेव्हा आपण कोबी, कांदा, कोथिंबीर हे सगळं मिक्स केलं ना त्यावेळी थोडंसं मॉइश्चर असल्यामुळे थोडं पाणी सुटतं, त्यामुळे पाणी घालण्याची घाई करू नका. आणि तुम्ही जर कोबी खिसून घेतला असेल ना तर ह्या रेसिपीमध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करावा लागत नाही. तुम्ही जर माझ्यासारखा कोबी बारीक चिरून घेतला तर थोडासा पाण्याचा वापर करावा लागतो. डाळीचं पीठ वापरल्यामुळे मी थोडासा हिंग वापरला. पुन्हा सगळं बघा चांगलं मिक्स करून घेतलं आणि अगदी थोडंसं पाणी घालून आता चांगला असा मऊ असा गोळा करून घ्यायचा. मी मगाशीच सांगितलं, तुम्ही जर कोबी खिसून घेत असेल तर त्याला बऱ्यापैकी पाणी सुटतं आणि त्यामध्ये हा गोळा चांगला मळला जातो. त्यामुळे कोबी खिसला असेल तर पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आणि कोबी जर बारीक चिरला असेल तर आवश्यकता असेल तरच पाण्याचा वापर करायचा.
आता अशा पद्धतीनं बघा मी हा चांगला असा मऊ गोळा तयार करून घेतला. कोबी जास्त असल्यामुळे ह्या पिठाला भरपूर असं बाइंडिंग येत नाही. ह्यातला एक मोठा जो गोळा आहे तो काढून घ्यायचा आणि अशा पद्धतीने याला गोलाकार आकार देऊन आता लगेचच पुढची कृती करूयात. तर त्यासाठी इथं बघा मी गॅसवरती एक ना छोटा पॅन ठेवला होता. पॅन थोडा तापवून घ्यायचा आणि नंतर गॅस जो आहे तो बंद करायचा. आता अशा पद्धतीनं ब्रशनं थोडंसं तेल लावून घ्यायचं, थोडंसं तीळ टाकायचं. तिळामुळं काय होतं, ह्या रेसिपीला आणखीन जास्त खमंगपणा येतो. मी गॅस बंद केला आहे कारण तवा ना अगदी कोमट तापून घेतला. हा गोळा ठेवला, हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि अगदी हातानं छानपैकी असा पसरवून घ्यायचा. तर आज आपण ना कोबीचे भानोले करतोय. ही रेसिपी खूप सोपी आहे. आपल्याला कोणत्याही प्रकारचे लाटायचं नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारच्या ताटावर थापून पुन्हा तो तव्यात टाकायची नाही आहे. ह्याला बाइंडिंग नसल्यामुळे मी डायरेक्ट तव्यामध्ये थापलेला आहे. थोडं जाडसरच ना हे भानोले खायला खूप छान लागतात. तर हे बघा सगळीकडे असं एकसारखं पसरवून घेतलं. तर गॅस चालू केला, गॅस मध्यम करून झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं वाट बघायची. 3 ते 4 मिनिटं झाली की मस्तपैकी वरून बघा छान वाफ आली आणि वरची बाजू पूर्णपैकी अशी कोरडी झाली. कोबीचा वापर भरपूर असल्यामुळं बाइंडिंग येत नाही, पण कोबीमुळे ना चव खूप छान लागते. आता बघा वरून आणि थोडंसं कडेनं तेल सोडून घ्यायचं आणि बाजू पलटी करून ना दोन्ही बाजूनं मस्तपैकी हे कोबीचे भानोले छानपैकी असे भाजून घ्यायचे. तांदळाच्या पिठामुळे ना कुरकुरीतपणा येतो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, हे भानुले जास्त वेळ आलटून पालटून करायचे नाहीत, 1 ते 2 वेळाच पलटायचे, कारण ह्याला बाइंडिंग नसल्यामुळे तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी अलगद हे पलटून घ्यायचं. तर मस्त असं बघा कुरकुरीत तयार झाले. खाताना ना चव अगदी मंचुरियन सारखीच लागते. माझ्या घरी ना बरेच जण ह्याला मंचुरियन पराठा पण म्हणतात, कारण आपण भरपूर लसणाचा वापर केलाय. पुन्हा एक तुम्हाला मी भानुले करून दाखवते. पुन्हा गॅस बंद करून अशा पद्धतीनं ब्रशनं तेल लावून घ्यायचं. पॅन किंवा तवा जर असेल ना तर तो गरम असेल तर पटकन थापता येत नाही किंवा पटकन पसरत नाही, म्हणून मी गॅस बंद करून घेते. तवा थोडासा गरम किंवा गार असेल ना तर पटकन पसरलं जातं. हाताला पाणी लावलं ना अजिबात गोळा चिकटत नाही आणि मस्तपैकी असं पसरवून घ्यायचं. माझ्याकडे बरोबर त्या आकाराचा पॅन होता म्हणून मी त्या आकारात थापलं. तुम्ही तव्यावरती पण ना हे भानुले छान असे थापून घेऊ शकता. हे सगळं बघा छान थापलं गेलं. हे गॅस मध्यम करून झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं वाट बघायची. आता बाहेर ना भरपूर पाऊस पडतो आणि सगळीकडनं अगदी गारेगार वातावरण झाले. काहीतरी खमंग आणि गरमागरम खायचं म्हणलं तर मस्तपैकी असे कोबीचे भानुले बनवायचे. कोणतीही भाजी लागत नाही, चटणी लागत नाही, अगदी मस्त टेस्टी लागतं आणि छान कुणाला ज्यांना आवडत नाही त्यांना पण ही नक्की रेसिपी आवडेल याची मला खात्री आहे. हे ना तव्यातून डायरेक्ट ताटामध्ये काढायचं म्हणजे ते अजिबात तुटत नाही. तर ही नक्की टिप्स फॉलो करा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटवर कळवायला विसरू नका. आणि कोबीचे भानुले तुम्ही ह्या आधी जर कधी ट्राय केले असेल तर तुम्ही कोणत्या पद्धतीने करता हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसिपी आणि आजचा व्हिडिओ कोणत्याही क्षणी जरा जरी आवडला असेल तर लाईक करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा एकदा आपण अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. आणि हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे मात्र मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये पाहिले. तर तोपर्यंत मस्त राहा. धन्यवाद. बाय.